अण्णा बोला की.
सव्वा दादा, तुम्हाला कोणतरी बघत दत्तनानाचं घर आहे का?
हा,
दत्तनानाचं हा, नाही नाही, रामभाऊचं रामभाऊचं दुकान आहे का?
आपलं तिकडं कदम रोड. हा बरं. हा
तिथनं तात्या तिकडे जातं ना, तात्या तिकडे.
हा वर वर हा वर हा
हा, तिथनं तात्या तिकडे जातं, तिथल्या हिरे तिथं बसू आपण.
हा.
तुम्ही या, तुम्हाला गडी बघत असताना कोणतरी इकडे तिकडे कुठे जातंय का?
आमच्यातलंच गडी लय नजर ठेवून इथं.
हा, ते अक्षय आहे तिथं, अक्षय आहे, अक्षय तिथं.
हा बरं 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 चालतं.
शेवटी कसं चकवायचा ते तुम्ही फक्त कपशेनं वाळा, दोनच एकाच मिनिटात तिथं आलो.
हा बरं बरं चालतं. हो.
नाहीतर काय करा माहिती आहे का?
हा हा.
आ, कुठं
मी काय म्हणतोय मग आपलं ते दत्तापा नाही ते दत्तापा मार्केट तिकडे जाऊ की.
एक मिनिट
सुगा हॅलो, काय करायचं, असंच काकाच्या डेअरी पशी यायचं.
हा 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 हा
काकाच्या डेअरी पासून येऊन असं आमचं स्वतःच्या घरामागनं रस्ता निघतो का, असा एक येडा मारून तिथनं घुसायचं, लगेच घुसायचं नाही,
हा. बरं बरं बरं. तिकडून आल्यावर करायचं आणि लगेच बसायचं का?
सरळ यायचं. हा, इकडे यायचं, काकाच्या डेअरी पासून टर्न मारायचा, अंकुसापाच्या घरामागे निघायची, मधला रस्ता आहे का, त्या मधल्या रस्त्यानं वर निघायचं आणि मग यायचं तिकडं, डायरेक्ट टर्न मारून यायचं.
हा मधला रस्ता. मग मग हा आपल्या घराकडे आल्यावर करायचं आणि तात्याच्या घराकडे रोड हाणून जाणार.
काय काय करायचं? दत्त.
राईट, सरळ इकडं आले परत तिकडं वळायचं, मी त्याला वाटणार गेला वर कुठं, तिथं बसूनच आहे ती रस्त्याला, तर मी बघून आलोय.
हो. बरं बरं चालतं चालतं. हा बरं बरं चालतं चालतं. बरं बरं.
हा ये, हा ये ये.
हो.